हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता दुपारचे दोन वाजले आहे आणि मी हा व्हिडिओ आत्ता सुरू करते आहे, कारण की सकाळी सकाळी लाडूच्या पप्पांना घेऊन गेले होते एक्सरेसाठी. ॲक्च्युली काल झाला आहे खूप मोठा हादसा. काय झालं मी तुम्हाला सगळं सांगते. काल सकाळी आमचं आवरलं वगैरे सगळं. काल रविवार होता तर चिकन बिर्याणी बनली होती घरामध्ये. तर आमचं आंघोळी वगैरे झाल्या आणि दुपारी बिर्याणी वगैरे खाल्ली मी, लाडूच्या पप्पांनी, आम्ही सगळ्यांनी खाल्ली. तर लाडूच्या पप्पांचं कसं आहे ना, काही नॉनव्हेज वगैरे खाल्लं का त्यांना थोडंसं भारी भारी होतं. ते म्हटले मी जरा आराम करतो. पण त्यांची आई म्हटली की तुम्ही काय आता आराम करू नको, तू तुझ्या बायकोला घेऊन जा आणि तिथं जे फ्लॅट आहे ना तिथं कसं सामान सगळं असं अस्तव्यस्त पडलेलं आहे ना, तर ते तुम्ही सगळं तिथं जाऊन ते सगळं ठीक करा तुम्ही सगळं. आणि किचन आहे ना तिथलचं, ते सगळे भांडे धु, भांडे धुवून वगैरे सगळं व्यवस्थित लाव, असं ते म्हटले. तर माझे मिस्टर काय म्हटले की मम्मी मी आता काही जात नाही, मला झोप आली आहे. पण ते म्हटले नाही, आजचंच आत्ता तुम्ही जा आणि मी सांगितलेलं काम तुम्हाला करायचे. पण त्यांचा स्वभाव असा आहे ना, तुम्हाला मी सांगते, माझं कंबर पण ह्याच गोष्टीमुळं मोडलेलं आहे. कुठली गोष्ट आहे ना आजच्या आजच झाली पाहिजे, म्हणजे तोंडातनं निघालं ना ती गोष्ट झालीच पाहिजे आणि तुम्ही केलंच पाहिजे ती गोष्ट. त्यांचा तो स्वभाव आहे. तर हा नाही हा नाही करता करता मी म्हटलं अहो तर फारच किचकिच करताय म्हटलं, चला म्हटलं आपण जाऊ म्हटलं, दिवसभर थोडंसं मन डोकं तरी माझं शांत होईल, तिकडं जाऊन बसू म्हटलं, जेवढं होईल तेवढं करू म्हटलं, ठीकठाक मी करते म्हटलं, तुम्ही थांबा म्हटलं. गेलो. मग गेल्यानंतर नाही का तिथे गेल्यानंतर ना असं म्हणजे आत गेल्यानंतर ना डोकं चाललं ना की मी कुठली वस्तू कुठं ठेवू आणि आणि कुणी कामवाली पण नाही आणि माझ्याकडनं एवढं काय होणार आहे का, आणि त्यात लाडू आणि त्याच्यामध्ये एवढी थंडी, कसं तरी पॅक केलं आणि मग गेलो. गेलो तर मी तिथं थोडं फार असं ठीकठाक केलं, भांडे वगैरे तर नाही धुतले मी, थोडंसं पण स असं सगळ्या वस्तू जागच्या जागी हलवून वगैरे मी थोडं थोडं ठेवलं. एक रिक्षावाला होता ना, रिक्षावाल्याला घेऊन गेलते की सामान सरकवं लागायला मला, त्या रिक्षावाल्याला थांबून ठेवलं होतं. आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून थोडंसं ठीकठाक केलं. आणि तिकडनं निघताना काय झालं, त्या जे पायऱ्या आहे ना त्या पायऱ्यावरनं लाडूचे पप्पा पाय असं खाली ठेवला आणि तो वाकडा पडला, म्हणजे पाय वाकडा पडल्यामुळं त्यांचा पाय तिथेच तो असा हे झाला, कटदिशी आवाज आला आणि ते तिथेच पडले. पडले ते स्वतःला म्हणजे ते असं उठून बसले बरं का, बसले. मला म्हटले दोन मिनटं थांब, मला चक्कर येते आणि मी पडणार आहे खाली, तर मला पकडून बस. मी एवढी घाबरून गेले ना, म्हटलं आता काही खरं नाही. पटकन त्या रिक्षावाल्याला आवाज दिला, आजूबाजूच्या लोकांना आवाज दिला सगळेजण आले, पाणी घ्या पाणी घ्या. तर लाडूच्या पप्पांचं कसं आहे ना, त्यांना जेव्हा चक्कर येणार असेल ना तर ते सांगतात की मला चक्कर येणार आहे, तू इथंच थांब, जाऊ नको. मग मी बसले आणि त्यांना पटकन पकडून धरलं मी की चक्कर येऊन कुठं पडले तर डोक्या बिक्याला लागेल म्हणून असं. तर मग त्यांना थोडं असं हलकं चक्कर आली, त्यांनी अशी मान टाकली, कारण की त्यांना एवढं जोरात पायाला लागलं ना की ते असहाय्य झालं ते एकदम त्यांना, की ते सहनच झा व्हायला इतकं जोरात लागलं. आणि मग चक्कर वगैरे आली, उठून बसले, पाणी वगैरे पाजलं आणि मग तसंच त्यांना आम्ही, मला इथल्या हॉस्पिटलचं काही माहिती नाही ना, मग त्यांना मी घरी घेऊन आले. घरी आणल्यानंतर त्यांच्या पूर्ण पायाला हळद लावली, तुम्हाला मी दाखवते, हळद लावली पूर्ण पायाला.
तर हे बघा, हा रात्रीचा व्हिडिओ आहे. रात्री पूर्ण पायाला मी गरम गरम हळद लावली. मला वाटलं मुक्का मारा असेल, सकाळपर्यंत बरं होईल. तर मग ते पूर्ण पाय भराभरा सुजून आला. बघा किती सुजला पाय. तर गरम गरम हळद लावते मी इथे.
हळद लावल्यानंतर त्यांना एक सिनारेस्ट म्हणून एक टॅबलेट आहे ती खाऊ घातली, एक पॅनकिलर दिली, अशा टॅबलेट वगैरे म्हणजे नंदिनी पण दिले टॅबलेट, त्या खाऊ घातल्या त्यांना. खाऊ घातल्यानंतर त्यांना ते दुखलं नाही रात्रभर, त्यांना झोप लागली आणि गरम गरम हळद करून एवढी मोठी पूर्ण पायाला लावली. लावल्यानंतर सकाळी त्यांना ना ते दुखायला लागलं जास्त, त्याच्यामुळं माझे सासून ते काय म्हणले दवाखान्यात जावंच लागेल, एक्सरे. आम्हाला काय वाटलं मुरगाळला असेल, ठीक होऊन जाईल, पण नाही. मग गेले हॉस्पिटलमध्ये आता सकाळी घेऊन घेऊन गेल्यानंतर डॉक्टर म्हण डॉक्टरांनी सांगितलं आहे की तुम्हाला कमीत कमी एक महिना ते प्लास्टर त्यांनी आतून कापूस वगैरे लावून ते असं प्लास्टर केलं आहे.
तर एक्सरे काढला सकाळी आणि डॉक्टरने त्यांना प्लास्टर केलं आहे असं. तर दहा दिवसानंतर बोलवलं आहे. तर हलकंसं डॉक्टर बोलले एवढं काही नाही आहे, हलकंसं आहे ना क्रॅक झाले फक्त, पण त्याला आपण ह्या प्लास्टरने ते रिकवर होईल असं सांगितलं आहे डॉक्टरांनी.
त्याच्यावर वजन द्यायचं नाही आहे, तुमचं हलकंसं क्रॅक झालेलं आहे, हलकं झालेलं आहे, पण ते एक महिन्यात तुम्ही जर त्या पायावर वजन द्यायचं नाही, ते आराम करायचा आहे, बेड रेस्ट म्हणजे हळूहळू चालायचं, होऊन जाईल ठीक. तर गोळ्या वगैरे दिल्या आहे आणि अजून माझं तिकीट वगैरे पण नाही निघालेलं आहे. आणि तिकिटाचं आता काय बोलणार, हे असं होऊन बसलं, मी काय त्यांना तिकिटाचं बोलून कसं जाणार मी इथून. आणि मला या घरामध्ये मी अशी पागल होऊन चालले ना, मला नको नको झाले ते दोन पोरं, माझी पोरगी, दिवसभर मला पोरी मागं पळावं लागतं. अशी फरशी स्लीप आहे ना, असं वाटतं की लाडूलं म्हणजे माझं असं सांगायचं धोरण आहे ना, मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगते की इकडं आम्ही कधी आलो आणि काही झालं नाही आणि काही दुखणं घेऊन आम्ही इथून गेलो नाही असं कधीच होत नाही. आता आलो, पायाचं दुखणं झालं त्यांना. हे का होतं, कारण की समोरचा व्यक्ती आहे ना, त्यांचा स्वभाव असा आहे ना, मी सांगितलं आत्ताच्या आत्ता ती गोष्ट झालीच पाहिजे, ह्याच्यामुळं दुसरं काही नाही. माझ्या कमरेचं पण नुकसान असंच झालेलं आहे आणि आज लाडूच्या पप्पांचं नुकसान झालं. तरी पण माझ्या नवऱ्याला अजिबात कधीच अक्कल येणार नाही आणि ते कधीच ह्या गोष्टीला ॲग्री करणार नाही की त्यांच्या आईमुळं झालं किंवा कशामुळं झालं. ते जेव्हा बोलले की मला बिर्याणी खाल्ली आहे, मला आराम करू दे, ह्यांचं काम होतं ना पोराला झोपून द्यायचं होतं ना. हां, त्यांना माहिती आहे खा आता जर चांगलं जेवण केलं का माणसाला वाटतं आराम करावा, आणि त्यात ते हे होऊन गेले, तर ते पडले गेले. आणि माझ्या कमरेचं जेव्हा ॲक्सिडेंट झाला होता ना तेव्हा असंच काय झालं होतं, ह्या वरती बसायच्या टेरेसवर आणि तर शिडी किती छोटी आहे माझ्या वर जायची, तुम्हाला मी दाखवली आहे. तर गरम पाण्याचं हीटर वरती होतं आणि त्यात ए गरम पाण्याचं हीटर सॉरी खाली किचनमध्ये होतं आणि माझ्या रूमवरती होते. आणि रूमच्या बाहेर बाथरूम होतं ना, तिथंच माझी सासून ते आंघोळ करायचे, कारण की तिथं ऊन यायचं ना. मग ते गरम पाण्याचे दोन दोन बादल्या रोज मी घेऊन जायचे वरती, कारण वरती गरम पाणी नव्हतं, खालून ते पाणी मला बादल्यांमध्ये वर घेऊन जायचं, पोटात अन्न नाही, असं सगळं कारणाने मला ते कमरेचं पार्ट माझा लॉस झाला त्यावेळेस. पण सांगायचं धोरण असंच आहे की आता काय करणार आहे, जे झालं ते झालं. महिनाभर त्यांना रेस्ट सांगितलं आहे. तिकडं माझ्या आईवडिलांची कंडिशन खराब आहे, आईचा रोज फोन येतो आहे, दादाची दादाची तब्येत जास्त खराब आहे. काय माझ्या पाया वडिलांच्या पायाला ना पाय पूर्ण प दगडावानी झाले आहे माझ्या वडिलांचा आणि पायच हलत नाही आहे, इन्फेक्शन झाले आहे पूर्ण पायामध्ये माझ्या वडिलांना. तर आता बघूया तिकिटाचं तर काय अजून मी त्यांना बोलू शकत नाही की माझं तिकीट काढायला आता. ठीक आहे, तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. Bye bye.